कावळा चेहरा आहे, आग होईन ना होईना बाजूला. अरे तुला काय करा तुला? काय म्हणला काय म्हणला? ओढे ओढे पटपट नळी ओढे इकडे चल. इकडे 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 अय इकडे ओढ इकडे.
नमस्कार कमलकांतजी, बोला काय म्हणता आज? पुरा इकडे ना. तू थोड्या आड्या पड राहिला तू. हा, तुम्ही असं काय बोलत नाही. काय बोलता आता बोला, सांगा. तुम्ही कसे आहात? निवांत आहात का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. दादा, डाळिंब सध्या फळाला आहे, त्याच्यामुळे आंतरपीक आपण घेत नाही फळाच्या कालावधीमध्ये किंवा बारमाही आपण डाळिंबामध्ये कोणतंच आंतरपीक घेत नाही. आपण एक बहार घेतो आणि त्यानंतर झाडं रेस्ट पिरियडमध्ये असतात, कारण की ताण देण्याचं जे नियोजन आहे तर ते होत नाही. आणि आता जे आपण जे बघता की समोर बंधू आहेत माझे, ते जमिनीवर जी बुरशी येते त्याच्यासाठी रोकोचा स्प्रे घेत आहेत.
अय सोन्या, अय जरा भरभर घे, भरभर घे. ऑक्टोबर महिन्यामध्ये जर आपण जर आंतरपीक जर लसूण जर घेतला तर आपण जानेवारीला ताण देतो, त्याच्यामुळं पाणी आपल्याला देता येणार नाही. आपण जर पाणी जर दिलं तर आपल्याला डाळिंबाला ताण देता येणार नाही, म्हणजे तसं काही लसूण लावता येत नाही. जर खाली असते तर लसूण लावता आला असता, परंतु आपण जानेवारीला दहा तारखेला पाणी देत असतो. थोडंफार मागं पुढं होतंय, परंतु सरासरी आपण त्याच्यामध्ये लसूण लावू शकत नाही, कारण की आपल्याला ताण द्यायचा असतो आणि त्याच्या वेळेस त्याच वेळेस आपल्याला आंतरमशागत सुद्धा चालू असते, त्याच्यामुळे ते शक्य नाही आहे.
आता बऱ्याच शेतकऱ्या मित्रांना असं वाटत असेल की काय हा व्यक्ती शेती करतोय. आपण जर याच्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर गाजरे गवत किंवा काही भागात त्याला काँग्रेस म्हणतात, तर याचा उत आला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जर याच्यामधलं जर गवत आपण जर काढलं तर याच्यामध्ये डांबरा येतो, कापलं तरी बऱ्याच अंशी याच्यावरती खरडा येतो, त्यामुळे आपण सहजासहजी गवत कापत नाही कधीच. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर डाळिंब पीक हे जे पीक आहे तर ते निश्चितपणानं एक आशादायी पीक आहे, शेतकऱ्याचे दिवस बदलणारं पीक आहे. परंतु याच्यामध्ये एवढी रिस्क आहे. आज मी कित्येक वर्ष म्हणजे शेती करत असताना किंवा डाळिंब बाग करत असताना जवळपास मला बरीच वर्ष झाली, एक दहा वर्ष झाली, परंतु एवढी रिस्क या पिकामध्ये आहे की तोंडी घास आलेला सुद्धा या तेल्यामुळे तेल्यामुळे जातोय. असं हे पीक पण प्रत्येकालाच जमतंय असं मुळात नाही आहे, कारण की आम्ही बऱ्याच वर्षापासून करतोय. काही वर्ष जमतंय, काही वर्ष फार मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करून पुढे चालावं लागतं.
आणि त्याच्यामुळं पीक जरी चांगल्या पैशाचं असलं तर याला बाहेरचा फिरता पैसा लागतो. घरून पैसा घालून कर्जबाजारी याच्यामध्ये व्हायला पुरत नाही. परंतु पहिल्याच वर्षामध्ये आपल्या मेहनतीनं, आपल्या नॉलेजनं जर आपण जर सक्सेस मिळवला तर शंभर टक्के या पिकामध्ये आपण सक्सेस होऊन आपण चांगल्या प्रकारे आपण पुढं जाऊ शकतो. परंतु सगळ्या गोष्टी निसर्गावर सुद्धा अवलंबून असतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागातील जे मुख्य पिकं आहेत ती पिकं आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्या पिकाचं नियोजन काय असतं आपल्याकडं, लागवड कधी केली जाते ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे बघा, आपली एक कमेंट म्हणजे काय मोठी गोष्ट नसते, परंतु आपल्याला त्यामधलं नॉलेज इतरांनाही देता आलं पाहिजे. पुन्हा जर आपल्या पीक शेतामध्ये चांगली जर पिकं असतील तर तेही सांगा. तुम्हाला आपल्या चॅनलवर आपण इन्व्हाइट करू आणि आपली लाईव्ह मुलाखत आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. परंतु पिकंसुद्धा क्वालिटी बाज हवी आणि आपलं नियोजनसुद्धा त्या पद्धतीने असलं पाहिजे, आपलं मांडताही आलं पाहिजे.
शेती खरंच एवढी सोपी नाही बरं का. आपण जेवढी म्हणतोय ना तेवढी मुळात शेती सोपी नाही. खूप हाल अपेष्टा सहन करावे लागतात शेतीमध्ये, तेव्हा कुठंतरी तुमच्या नशिबाला चार पैसे येतात, अन्यथा नाही. इकडे काय औषध आणायला लागलं.